आगामी लोकसभेच्या निवडणुकाच्या पार्श्वभूमीवरती आता सर्वच पक्षांनी कंबर कसलेली आहे. आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रभरामध्ये प्रत्येक पक्षाकडनं मोठ्या मोठ्या सभा घेण्यात येत आहे. त्याच पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये जर पाहिलं आपण तर केंद्रीय गृहमंत्री जे आहेत Amit Shah यांची देखील सभा संपन्न होणार आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील सांस्कृतिक मंडळ आहे, या ठिकाणी त्यांची सभा संपन्न होणार आहे. आपण या ठिकाणी सभेची सध्या आपण तयारी बघू शकता, मोठ्या प्रमाणात करण्यात येत आहे. साधारणतः Amit Shah जे आहेत आज संध्याकाळीच्या रात्री 10 वाजून 10 मिनिटाला छत्रपती संभाजीनगर विमानतळावरती येणार आहे. त्यानंतर एक फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये त्यांचा मुक्काम राहणार आहे. तर त्यानंतर ते सकाळीच पुन्हा छत्रपती संभाजीनगर विमानतळावरतून अकोल्याकडे ते रवाना होणार आहे. अकोल्या, जळगाव या सभा त्या ठिकाणच्या सभा ज्या आहेत त्या सभा आटपल्यानंतर पुन्हा छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांची उद्या संध्याकाळच्या वेळेस या ठिकाणी सभा संपन्न होणार आहे. ज्याची तयारी जी आहे तर भारतीय जनता पार्टीकडून जोरदार तयारी शहरभरामध्ये करण्यात येत आहे. जर भाजपमय सगळं जे छत्रपती संभाजीनगर करण्यात आलेले मोठे मोठे होर्डिंग असतील, कटआउट असतील, या पद्धतीने लावण्यात आलेले आहे. गेल्या 4-5 दिवसापासून जसा Amit Shah यांचा दौरा निश्चित झाला, त्यानंतर भारतीय जनता पार्टीचे छत्रपती संभाजीनगर शहर जिल्ह्याचे कार्यकर्ते जे कामाला लागले त्यांनी जोरदार तयारी करण्यात येत आहे. Amit Shah यांची सभा ज्या संस्कृती मंडळावरती होणार आहे त्या जागी जर पाहिलं आपण तर पोलीस बंदोबस्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लावण्यात आलेला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून CCTV देखील लावण्यात आलेले आहे. तर मोठा पोलीस बंदोबस्त जे आहे ते या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. सर्वात महत्त्वाचा विषय जर आपण पाहिला तर आगामी लोकसभेच्या निवडणुका ज्या आहे या आगामी निवडणुकीवरती आता सध्या भारतीय जनता पार्टी जर पाहिलं JP Nadda यांचा काही महिन्यापूर्वी दौरा झालेला होता आणि त्यानंतर त्यांनी छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, हिंगोली आणि परभणी या 4 जागेवरती भारतीय जनता पार्टीने दावा केलेला आहे आणि यासाठी ही सभा जी आहे ती महत्त्वाची सभा या ठिकाणी असणार आहे. छत्रपती संभाजीनगरचा लोकसभेचा उमेदवार निश्चित नाही, मात्र ही तयारी जी आहे ती या ठिकाणी सध्याला मोठ्या प्रमाणात करण्यात येत आहे. मात्र आता हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे की नेमकं Amit Shah इथल्या छत्रपती संभाजीनगर जनतेला काय संबोधित करतील, आता हे देखील महत्त्वाचं राहणार आहे, हे बघणं महत्त्वाचं राहणार आहे. मी देवराज mahatalks, Chhatrapati Sambhajinagar.